तर मंडळी, कसं आहात तुम्ही सर्व? सर्व मजेत असणार आणि असे तर मजेत राहा, आनंदी राहा आणि सर्वांना हसवत राहा. आणि जसं की तुम्हाला थंबनेलून कळालं असेल की आज अचानकमध्ये भयानक आपण निघलोय, अचानक आणि भयानकमध्ये निघालोय मुळगावचा वडापाव खाण्यासाठी. तर यश मला पिक करतोय. आता मी गाडी लावली आहे त्याच्या काकांची इथे आणि यश आता घेतोय मला. तर रस्त्यात भेटूया आणि जाऊया, तुम्हाला पण दाखवतो कसा जायचं मुळगावला आणि काय त्या वडापावची टेस्ट. आणि यश आला आपल्याला गाडी घेऊन. हागायची सवय कधी जाणार नाही, हागायची सवय कधी जाणार नाही. आम्ही चाललोय नानाबाबांच्या घरी. काय करायला? हे काय रे, तुळशीपत्र लावायला, म्हणजे देव असतात ना समर्थ, त्यांचे पूजा करायला. आणि
7 करोड.
7 करोड किती?
तेरी माँ का.
7 करोड किती शून्य असतात?
वो समय रहा ना.
सात.
देखा क्या उसमें? करो भाई.
क्या रोज किया ना उसने.
वो रेखा I love वो वाला देखा तूने?
बोलते हैं.
वो कमी है ऐसा. एक चीज की कमी है रेखा की.
आप दोनों में रेखा
I love वो भी हंसता है भाई. घर पे जाके वाट लगी है ना.
नहीं, वो बीबी ने 7 दिन हो गए दिया नहीं.
ओ
अरे मतलब वक्त नहीं दिया क्या तू? क्या शीट, क्या शीट, क्या नहीं, शीट क्या बोल? वक्त नहीं दिया, वक्त नहीं दिया, नहीं भाव है, वक्त नहीं दिया भाव का.
उसको लगा भाव नहीं.
अरे पर उसको भाव है अमिताभ को वो
ये देख, मेरा पिंपल जाने के बाद मेरे को
नहीं, वो क्या नहीं दिया तू पहले वो बोल, तू हंसी क्यों?
मेरा पिंपल जाने के बाद मेरे को रिकॉर्ड कर पहले बता.
ये हो गया.
तेरा पिंपल घालाने का, तेरे को पिंपल घालाने का है?
हाँ, घाला नहीं क्या?
चल, अभी नदी में उतरेंगे ना अपन.
और नदी में इसका मुंह घिस वो पत्थर से, अरे वो नदी के पत्थर से मुंह घिसा ना तो पिंपल तेरा चला जाएगा. देऊ ना तुझ्या तर हे आई वडिलांनी संस्कार लावले. हा, हे संस्कार लावले आई वडिलांनी. हा चैतूचा भाऊ वेदांत.
अच्छा, आणि ह्यांच्यामध्ये बिघडवायला मी ह्याला घेऊन आली आहे. आता जाताना किती बिघडतो.
गरज नाही, मी ऑलरेडी बिघडलेले.
क्या बात है सर, क्या बात है सर, क्या बात, ये बात है. अरे सर, क्या बात.
हे बघा मंडळी, बदलापूर आपण निघालो ना मुळगाव साईडला, तर हा वडापाव येतो, मुळगावचा फेमस वडापाव. काय बोलतो?
तिन्ही वडापाव आहे तिथं मुळगावचे.
काय काय काय?
तीन वडापाव आहेत मुळगावचे.
तीन वडापाव लाईनीत, एक, दोन, तीन, तिसरं तिकडे. जिकडे वाटेल तुम्हाला तिकडे खा मस्त. आता आपण रट्टा देऊया आणि मग पुढे जाऊया. कसा आहे वडापाव?
मिसळ एक नंबर.
आम्ही मागवली मिसळ, शेवभाजी आणि वडापाव.
वडापाव.
वडापाव पण बेस्ट आहे, सगळंच बेस्ट आहे, खतरनाक. काय आहे तू कसं आहे? भारी ना आमच्या बदलापूरला टेस्ट.
त्याला विचारा, हा आला तो पहिले.
नाही नाही, पाव मागितल्यानंतर देऊ. आता पहिला रट्टा देतो.
गँगस्टर साईन.
ह्याला विचार, हा धारावीचा, ह्याला
हा तू हा धारावीहून आलाय, कसे बदलापूरची टेस्ट भाई?
उत्तम.
उत्तम भाई, शपथ काय.
उत्तम, प्रॉपर मराठी.
उत्तम गौ.
तर मंडळी, आता मुळगावचा वडापाव आणि मिसळपाव आणि काय शेवभाजी सगळे खाऊन झाली, खतरनाक रट्ट देऊन झालंय आणि आता निघतो आपण. आमचं अचानक
भांडण पण झालेले आहेत थोडे थोडे.
अरे भांडण म्हणजे ते यशने माझ्या डोळ्यात मसाला लागला तर चीड येणार ना माणसाला.
बसला बघा आतमध्ये.
बतलाय बटाटा. हा ना. अरे काही. हा तर आता निघालो आपण आणि आमचा अचानक प्लॅन ठरलाय की आता जायचं सागावच्या रिसॉर्टला. आता बघूया रिसॉर्ट मध्ये जाऊ आणि तिकडे काय होतं बघूया. ए ओय ओय, तेरी जगह आगे ना
अरे पार्टी गाड़ी पीछे बैठेंगे ना, गाड़ी हिलेगी नहीं.
मुझको याद
अरे गाड़ी हिलेगी, गाड़ी.
क्या बोला था तेरे को? क्या बोला था?
चुत्या. आता आम्ही पोहोचलोय सागाव रिसॉर्टला. नाही रिसॉर्ट ना, the रिवेल the रिवायर ना, नाही रिवायर नाही, रिव्हर, the river विलेजला पोहोचलोय आता. आणि आता जाऊया आतमध्ये, मजा मस्ती करूया आणि बघूया कशी मजा मस्ती येते. भिजू द्या माझ काळीज गाणं वाजू द्या. आणि मंडळी एकदम शांत जागा आणि आम्ही रिसॉर्टच्या थोडंसं बॅक साईडला आलोय, जी नदी आहे त्या नदीमध्ये आता थोडंसं चिल करूया, थोडी मस्ती करूया आणि मग निघूया घरी. पण थोडंसं चिल मारूया, तुम्हाला दाखवतो किती भारी नजारा आहे. पाण्यात जायची हिंमत तर नाही, फुकट तर शहाणपणा,
तुम लोग ने पहले नहीं
काय काय पाण्यात जाण्याची हिंमत?
फुकट शहाणपणा, फुकट शहाणपणा.
इकडे इकडे, तुझ्यात हिंमत आहे?
जा जा, नाही माझे मी घाबरतो भाई, मी घाबरतो पाण्याला.
हा मग शांत बस. मग आमच्यात हिंमत आहे म्हणून मी इथं उतरले. तुझ्या गांडीत माहिती, इथं उतरून दाखव.
नाही नाही, हे काय आलं प्रिया?
माणूस बघतो तिथून.
हे प्रिया काय आलं?
बघू ना.
हा एक नावाचा फट्टू आहे, फट्टू. पाण्यात जात नाही नुसतं.
हा ना डरपोक.
हा हा, CNG blogger.
मला माझी पाण्यापासून फाटती फाटते,
माझी पण फाटते, मला तर पोहता नाही, मला पोहता येत नाही.
अरे तो टी शर्ट गुंडाळला मंदमध्ये.
काय होत नाही,
ते ड्रम मध्ये जाऊन चेंज करू का?
हा जा, कचरा येतो.
होत येतं का? ओ भाई सिक्स पॅक पोहता येतं का?
पॅक
मच्छी मच्छीचे काटे वाटतात ते. चड्डी
ऐसे मेरे सामने खड़े हो.
चड्डी घाल.
जोरात जोरात जोरात
लाजते किती रे लोक.
ए तू पण काढ रे चड्डी.
जोरात, अरे जोरात बोल ना.
नाही बघत आम्ही.
काढ ना चड्डी घाल.
थोडा आगे ना. आई, थोडा आगे बोला.
गे काढली गे.
ए ये मैं
त्याच्या मच्छ्या आहे पाण्यातल्या, फक्त यांच्याच पायाला, हिच्या निच्याच पायाला फक्त चावतायत, म्हणजे मसाज देतात.
जाऊ नका कारण फ्लो आहे. डुबकी मार.
माझ्या पायांना काय काय झालंय?
गणपती सारखा जा खाली. बस
माझ्या पायाला काय?
कारण की ह्याच्या पायाला जास्त केस आहे, ते त्याच्यात अटकतील, समजलं का?
बस बस बस, जास्त पुढे नको जाऊ.
अगं बघ, केस पायाला आहे, तळ पायाला थोडी केस येडी माझ्या.
मग त्यांना माझे पाय
हे स्लोप आहे का सरळ आहे?
नाही, दगडी आहे.
आवडताय आणि हिचे पाय गोरे आहेत म्हणून आवडताय आणि माझ्या पायाला चमडी
हा.
नाही नाही, बस बस.
जास्त म्हणून आवडताय.
मग माझे पाय काय यार, जाऊ दे सोडा आपल्या नशीब.
नाही नाही, डुबकी मारू शकत आणि खाली दगडाला पकडा, नाही तर जाशील वाहत.
याच्या पायाला फक्त केस आहे.
येतील येतील येतील, जस्ट वेट अँड वॉच. आलं की तुम्हाला पण दाखवतो. महाराष्ट्र श्री तुलाच आहे, महाराष्ट्र श्री यालाच आहे आता पुढच्या वर्षी. तू भाग्य फक्त.
बघ.
आता हिने आपल्याला आयडिया दिली की माझ्या पायाला का नाही करत आहे, कारण मी चप्पल घातली. आता मी चप्पल काढतो.
ये ना फोटो काढायला एक मिनिट.
आणि तरी नाही आला.
आला आला काय?
हे बघा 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 कसं खातोय बघ. ए, पाण्यात जर पडला बेटा.
हे बघा, इथे दिसतोय का तुम्हाला?
आला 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 आला
Red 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 colour आहे हा, रेड कलर.
आला आला, दबा दबा, वरती दबा. अरे भाई, इसने खाना दिया.
ए, बस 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 ना, बस ना भाई, बस ना. तुझ्या पायाला का नाही करत आहे?
कारण की ते निरंजन दादाचा पाय त्याला आवडतोय.
एवढं पांढरे पाय माझे, एवढे पांढरे आहेत मला माहित.
माझा चेहरा बघून वाटतं माझ्या पाय एवढे पांढरे असतील. पाय दाखव आणि माझा चेहरा दाखव. माझे पाय एवढे पांढरे बघ, म्हणजे बघ, मी खरं आज पण खूप गोरा आहे ग. माझं मन खूप गोर आहे, खूप माझं मन खूप गोर आहे.
पण याचं मन नाही, तुझं मन ग्रे कलर आहे.
ए नको ए भाई, अरे येड्या,
हा, ए त्याची पॅन्ट ही.
येड्या कुठे, बरोबर आहे.
थांब थांब, मच्छी आली, थांब, मच्छी चावते.
दादा ये ना एक मिनिट, एक फोटो काढायला ना.
अरे एवढा मोठा टेक कुठे काढती?
फोटो काढायचं तुला.
हे इथंच काढायचं ना इथे.
हे बघ, मच्छी मच्छी माझ्या पायाला गुदगुदू करते.
मंडळी, तुम्हाला दिसतो का मासा आहे बघायच्या अंगठ्याला ना, नीट बघायच्या अंगठ्याला तो मासा मसाज देतो आपला. आणि त्याचा अंगठ्याचं तोंड बघा याचं, त्याचं तोंड बघा. याच्या अंगठ्याला करतो, माझ्या अंगठ्याला का नाही करत आहे माझ्या?
चप्पल घातली.
कोळी कोळी घे.
कोळीत घे, कोळीत.
कोळी गीत.
कौन है ये लोग? कहां से आते हैं ये?
टाकणार ब्लॉगला, ब्लॉग नीट टाकणार, ब्लॉगला टाकणार आहे, ब्लॉगला टाकणार आहे.
वागला डाक मग डाक मला
माझा ब्लॉग काका का घेऊन बघता?
कट कट.
एडिट करने की जरूरत है, उसने इफेक्ट भी दे दिया.
अरे उसको कब का बंद करने बोला, उसको करने का मन.
कोमल का फोन आने दे.
ओम भगवते वासुदेवाय नमः.
ओम भगवते भागवते.
अभी तू ब्लॉग में आ रही है, अभी तू बता चल.
मुझे नहीं रिकॉर्ड करो प्लीज.
अभी पता ये क्या था, मतलब ऑडियंस को भी पता चले.
देखो guys, that is a mantra I can't tell you guys.
क्या क्या क्या?
11 बार बोलना है ओम एंटाय रक्षाय नमः. 11 बार बोलने का और विश करने का कि तुम लोग को जो भी चाहिए.
बट हमको क्या सिखाया मालूम है क्या घर पे? हमको क्या सिखाया मालूम? ए रुक, हमको क्या सिखाया मालूम है क्या? ओम भगन भागोदरी ओम भट स्वाहा.
एम भग भुगे भग्नि भागोदरी भगमासे योनि ओम फट स्वाहा.
अरे ये अभी तू बोल के देख, बोल ओम भगनी भागोदरी ओम भट स्वाहा.
हो गया मेरा.
एक बार बोल तो. ओम भगनी भागोदरी ओम भट स्वाहा.
ओम भगनी, आगे बोल.
ओम भगनी भागोदरी ओम भट स्वाहा.
भागोदरी ओम भट स्वाहा.
एक अभी एक इसमें बोल.
ओम भगनी भागोदरी ओम भट स्वाहा.
वाह कडक. टाळ वाजव, टाळ वाजव रे, टाळ वाजव.
मैं <laughs> फिर से फ्लैश मारा.
अरे अरे, फ्लैश फ्लैश इफेक्ट कर रहा है.
अरे मतलब मेरे को खुद को ही नहीं पता है कि मैं कौन है.
काय?
मैं साउथ इंडियन, क्योंकि गोवा वाले साउथ इंडियन होते हैं.
नाही, गोवा नव्हते.
गोवानीस.
गोवा नहीं.
गोवानीस.
गोवानीस बोलने का ना उनको.
गोवानीस नाही होते. गोवन बोलते.
नहीं, नहीं,
नहीं, गोवानीस.
गोवानीस तुझ्या काकाने लिहिलं गोवानीस, गोवन बोलते.
तो तू, तेरे को लगता है तू साउथ इंडियन है?
क्या लगता है तेरे को?
मेरे को लगता है साउथ.
साउथ इंडियन. तो मेरे को बता, मेंदू वड़ा में छेद क्यों रहता है?
क्यों?
मेंदू वड़ा में छेद क्यों रहता है?
क्योंकि मेदू वड़ा में ज्यादा पाइल्स हुआ रहता है, बोल
है.
ऐसी शेप के लिए.
शेप, मेंदू वड़ा में छेद क्यों रहता है? ऐसा वड़ा भी डाल सकते हैं ना रे, वड़ा पाव जैसा, उसके अंदर छेद क्यों रहता है?
नहीं पता.
तो तू साउथ इंडियन नहीं?
फिर ठीक है, मैं महाराष्ट्र.
ओके, अगर तुमको पता रहेगा, तुम्हाला माहिती असेल तर सांगा, मेंदू वडा छेद का असतो? तर मंडळी, आता तुम्हीच सांगा की खरंच मेंदूवड्यामध्ये ते होल का असतो? आणि जिसको मराठी नहीं समझ रहा वो लोग मुझे बताओ की मेंदूवडा में वो छेद क्यों रहता है. बाकी हा ब्लॉग कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. हा ब्लॉग खरं तर, ह्या ब्लॉगमध्ये तुम्ही बघितलं माझे केस वगैरे वाढलेले आहेत, तर हा ब्लॉग खरं तर एक 7, 8, 9 महिने आधी आम्ही शूट केलेला आहे, पण तो तसंच फुटेजमध्ये स्टॉकमध्ये होता ठेवलेला. तर केला एडिट आणि अपलोड केला. मस्त ब्लॉग झालेला आहे. आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा. आणि अजून असेच बरेच मस्ती मजाकचे ब्लॉग येत राहतील आणि तोपर्यंत ते ब्लॉग बघण्यासाठी तुम्हाला सबस्क्राईब करावं लागेल आणि त्यानंतर बेल आयकन दाबा, म्हणजे ब्लॉग टाकला टाकला पहिला तुम्हाला कळेल. तर तोपर्यंत बाय बाय, टेक केअर, काळजी घ्या, बाय.